नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहिले आणि म्हटलंय की दिल्लीत ज्या टालकटोरा स्टेडियमवर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं त्या ठिकाणी थोरले बाजीराव पेशवे, सुभेदार मल्हारराव होळकर आणि महादजी शिंदे यांचे अधिकृत पुतळे उभा करण्यासाठी परवानगी देण्याची मागणी करण्यात आली आहे. या पुतळ्याचा सर्व खर्च संमेलनाचे आयोजक संस्था सरहद करणार, त्यासाठी कुठलाही सरकारी निधी घेणार नाही. फक्त केंद्र आणि दिल्ली सरकारने यासाठी परवानगी देण्याची एकनाथ शिंदे यांनी पत्राद्वारे विनंती केली. काल मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. त्यांनी म्हटलंय की मला आता गंगेचं पाणी देण्यात आलं, मला मान आहे, सन्मान आहे. इकडे 50 खोके घेतले आणि तिकडे गंगेत डुबकी मारली, याला काहीच अर्थ नाही. गंगेत जाऊन कितीही डुबक्या मारल्या तरी गद्दारीचा डाग तसाच राहणार आहे, असा टोला उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना लगावलाय. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेतील आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. यावर खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे की पुणे पोलिसांनी आणि सरकारने आरोपीला अटक केली म्हणजे काय फार उपकार केले नाहीत. आणि त्या घटनेवर बोलताना गृह राज्यमंत्री काय बोलतात, ते म्हणाले की सर्व घटना शांततेत घडल्यामुळे बाहेर काही कळाले नाही. गृह राज्यमंत्र्यांची अशी भूमिका आहे. एका मुलीवर बलात्काराची घटना घडते आणि गृह राज्यमंत्री म्हणतात की तिने फोर्सफुली किंवा स्ट्रगल केलं नाही, अशा पद्धतीचा शब्द त्यांनी वापरला. खरं म्हणजे आपल्या गृहराज्यमंत्री दिव्यच आहेत असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या वक्तव्यावर टीका केली आहे. नेवासा शहरातील बाजारपेठेत सार्वजनिक बांधकाम विभाग व नगरपंचायतीकडून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली आहे. अनेक दुकानदारांना नोटीस देण्यात आल्यात. यामुळे व्यापाऱ्यांमध्ये अस्वस्थता पसरली असून पुनर्वसनाचे धोरण न घेता सुरू केलेल्या या मोहिमेच्या विरोधात नेवासा व्यापारी संघटनेनं काल गुरुवारपासून बंद पुकारलाय. निर्माते उप्पलपती श्रीनिवास राव यांनी दिग्दर्शक SS Rajamouli यांच्यावर छळाचा आरोप केलाय. श्रीनिवासने राजामौलीवर त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केल्याचा आरोप केला असून तो आणि राजामौली 1990च्या दशकापासून जवळचे मित्र असल्याचा दावाही त्यांनी केलाय. एक महिला आमच्या मैत्रीमध्ये आली असून राजामौली आणि रमा राजामौली माझ्या आत्महत्येला जबाबदार राहतील अशी चिठ्ठी श्रीनिवासने लिहिल्याचा दावा सोशल मीडियावरून करण्यात आलाय.
अवघ्या 3 तासात पुन्हा एकदा भारत, नेपाळ, तिबेट आणि पाकिस्तानच्या अनेक भागात भूकंपाचे जोरदार धक्के जाणवलेत. भारतातील पटना येथील लोकांना आज पहाटे 2:30 वाजताच्या सुमारास भूकंपाचे जोरदार धक्के जाणवलेत. त्यानंतर लोक घराबाहेर पडलेत. रिश्टर स्केलवर त्यांची 5.5 इतकी नोंदणी करण्यात आली असून नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजीनुसार पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास नेपाळच्या बागमती प्रांतातही भूकंपाचे धक्के जाणवलेत. मात्र या भूकंपात अद्याप कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचीही माहिती आहे. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी काल महाकुंभात काम करणाऱ्या स्वच्छता कामगार आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वच्छता कामगार आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना स्वच्छ कुंभ निधीतून विमा प्रमाणपत्रांसह भेटवस्तू दिल्या आहेत. तसेच सर्व स्वच्छता कर्मचारी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी महाकुंभाच्या महाकार्यक्रमात सहभागी व्हावं अशी घोषणा मंचावरून करण्यात आली. त्यांना राज्य सरकारकडून अतिरिक्त 10,000 रुपये बोनस दिला जाणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी बेकायदेशीर स्थलांतरितांना देशातून बाहेर काढण्यास सुरुवात केली. त्यांनी देशाची सत्ता हाती घेतल्यापासून व्हेनेझुएला, भारत, ब्राझील, मेक्सिकोसह अनेक देशातील हजारो लोकांना साखळदंडात बांधून लष्करी विमानातून हद्दपार केले. आता असं सांगण्यात येत आहे की ट्रम्प यांनी 227 वर्ष जुना कायदा आणण्याच्या तयारीत आहे, ज्यामुळे प्रत्येक गैर अमेरिकन व्यक्तीला बाहेर काढण्याचा धोका आहे. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी हा कायदा लागू केल्यास अमेरिकेसह संपूर्ण जगात खळबळ उडेल असं सांगण्यात आलंय. पुणे पोलिसांनी स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेला शिरूरमधून अटक केली आहे. पुणे पोलिसांनी दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी 100 पोलिसांचा ताफा डॉग स्क्वॉड गुनाट गावातून दाखल केलता. शिरूर तालुक्यातील गुनाट या गावामध्ये रात्री 1:30च्या सुमारास पोलिसांकडून सर्च ऑपरेशन सुरू असताना डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू होता. पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी आरोपीला पुढील तपासासाठी स्वारगेट पोलिसांच्या ताब्यात दिले. गेल्या 3 दिवसांपासून तो गुनाटमध्ये होता असा प्राथमिक दृष्ट्या आता दिसून आले. यंदाच्या चॅम्पियन ट्रॉफीचं आयोजन पाकिस्तानकडून करण्यात आलं, परंतु या स्पर्धेतून केवळ 5 दिवसात सलग 2 पराभवामुळे पाकिस्तानचा संघ स्पर्धेबाहेर गेलाय. न्यूझीलंड आणि भारताविरुद्धच्या पराभवामुळे पाकिस्तानच्या संघाला बाहेरचा रस्ता धरावा लागला. या पराभवाचे पडसाद पाकिस्तानमध्ये उमटताना आता दिसून येत आहेत. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ लवकरच पाकिस्तान क्रिकेट बोर्ड आणि टीम संघाला भेट देणार या संदर्भात माहिती दिली आहे. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.